या आंदोलन
3 दिवसानंतर मागण्या नाही मान्य केल्या तर मग आमरण
आमरण उपोषण चालू इशारा देतो त्यांना.
ताई, आज विद्यापीठामध्ये उपोषण चालू आहे, काय प्रमुख मागण्या आहे तुमच्या?
स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया SFIने साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये खूप महत्त्वाच्या आणि मूलभूत मागण्या आहेत. विद्यापीठ आता सुरू होण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे सुरू होत आहे आता, ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेला आहे आणि ते वसतिगृह बंद करून मुलांना वसतिगृहामधून काढून टाकत आहेत. तर आमची मागणी आहे की वसतिगृह बंद करण्याचं तुम्ही जे कारस्थान रचलंय ते बंद करा आणि वसतिगृह तात्काळ सुरू करा. सोबतच जे मुलांचं स्थानांतरण करतायत, ते या वसतिगृहामधून बाहेर पाठवून देतात किंवा दुसऱ्या वसतिगृहात राहायला पाठवतात, ते स्थानांतरण बंद करा. सोबतच दुसरी मागणी आहे की वसतिगृहाची जी फीस वाढ त्यांनी केलेली आहे ती फीस वाढ रद्द करा. विद्यापीठ प्रशासन म्हणतंय की पुणे आणि मुंबईच्या विद्यापीठामध्ये प्रचंड फीस आहे म्हणून आम्ही फीस वाढ केली आहे. सोबत आमची दुसरी मागणी आहे की तुम्ही जर त्यांच्या विद्यापीठाचं आम्हाला उदाहरण देताय तर कमवा शिकाचं मानधन 4,000 करा, कारण तिकडे मानधन 4,500 5,000 आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एवढी तफावत आहे, एवढ्या मूलभूत मागण्या आहेत. मुलींच्या हॉस्टेलची त्यांनी 7 वाजता गेट बंद केलंय, म्हणजे मुलींना 7 वाजल्याच्या नंतर विद्यापीठात स्वतंत्र नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे मुली स्वतंत्र नाही आहे म्हणून मुलीला बंद करून ठेवा, जसं की कुत्रं पिसाळलंय म्हणून कुत्र्यांना बंद करण्याच्या ऐवजी लोकांना बंद करून ठेवा असं हे विद्यापीठ प्रशासन वागतंय. त्यासोबतच एवढा मूलभूत मागण्या आहे की प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये लॅबोरेटरी असावी, त्याच्यानंतर जे केमिस्ट्रीचे वगैरे डिपार्टमेंट आहेत त्यांच्याकडे केमिकल असावेत सगळे. आणि या मूलभूत मागण्यांसाठी आम्ही हे उपोषण चालू केलेलं आहे. साखळी उपोषणामध्ये आता उपोषण सुरू आहे. 3 दिवसाचा आम्ही त्यांना कालावधी दिलेला आहे. 3 दिवसामध्ये जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर हे उपोषण आमरण उपोषणामध्ये आम्ही कन्वर्ट करणार आहोत. आणि आमरण मागण्या मान्य होईपर्यंत, जोपर्यंत आम्हाला ते लेखी स्वरूपात देत नाही, या सगळ्या मागण्या मान्य केल्या आहेत, वसतिगृह चालू केलेत, तोपर्यंत हे उपोषण संपणार नाही. Thank you.
आपलं नाव?
पल्लवी कचरू बोरडकर, राज्य सचिव मंडळ सदस्य आहे.
दुसरे बोलणार का कोणी?
हा, मी अरुण मते, SFIचा विद्यापीठ अध्यक्ष आहे आणि आम्ही प्रमुख 7 मागण्याला घेऊन आज या ठिकाणी उपोषण चालू केलेलं आहे.
रोल.
पल्लवीने आत्ताच काही मागण्या सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये PhDची पेट परीक्षा घेऊन PhDला प्रवेश देण्यात यावं ही देखील एक प्रमुख मागणी आहे. आणि सोबतच वसतिगृहामध्ये म्हणजे द्वितीय वर्षाचे जे विद्यार्थी आहेत, ज्यांचं नुकतंच प्रथम वर्ष झालेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलमधून काढलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांचे आता लेक्चर सुरू झालेले आहेत. तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना तात्काळ त्यांच्यासाठी हॉस्टेल सुरू करण्यात यावं, त्यांना प्रवेश देण्यात यावा आणि जेवढे विद्यार्थी यावर्षी विद्यापीठात प्रवेशित होणार आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्याला वसतिगृह मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. 1000 मुलांचं तुम्ही नवीन वसतिगृह बांधा, ही मागणी आहे. एकंदरीत 28 मागण्या आमच्या निवेदनावरती आहेत आणि ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या 7 मागण्या या ठिकाणी आहेत आणि या सगळ्या मागण्या मान्य झाल्याशिवाय हे उपोषण सुटणार नाही. आम्ही 3 दिवसाचा त्यांना अल्टिमेट दिलेला आहे. जर 3 दिवसामध्ये त्यांनी मान्य केलं नाही तर आम्ही त्यानंतर आमरण उपोषण करणार आहोत, हे आम्ही प्रशासनाला सांगू इच्छितो. प्रशासनाने विद्यार्थ्याशी संवाद साधला पाहिजे, कुलगुरू महोदयांनी विद्यार्थ्याशी संवाद साधला पाहिजे. कुलगुरू महोदय विद्यार्थ्याचे प्रश्न ऐकून घ्यायला तयार नाहीत आणि विद्यार्थ्यावरती अन्याय होत आहे. त्यामुळे आज या ठिकाणी विद्यापीठातील विद्यार्थी त्यांना नाईलाजानं उपोषणाचा मार्ग आज स्वीकारावा लागलेला आहे. तरी प्रशासनाला मी विनंती करतो की त्यांनी इथे येऊन विद्यार्थ्याच्या समस्या जाणून घ्यावा आणि त्या समस्या सोडवाव्या. धन्यवाद.
हे आंदोलन याच्या मागणी न झाल्यास तीव्र होणार आहे का?
हा, जर आमच्या मागण्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं, उपोषणाकडे दुर्लक्ष केलं आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न जर जाणून घेतले नाही तर हे आंदोलन नक्कीच तीव्र होणार आहे आणि आमरण उपोषण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तर प्रशासनाने लक्ष द्यावं, प्रशासनाने लक्ष न दिल्यास हे आंदोलन अधिक तीव्र होईल असा इशारा आम्ही त्यांना देतो.
या संदर्भामध्ये पाठपुरावठा तुम्ही कुलगुरूकडे केलेला आहे याच्या अगोदर?
या अगोदर आम्ही वारंवार कुलगुरू साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या अगोदर अनेकदा आम्ही कुलसचिव साहेबांना भेटलेलो आहोत, प्रकुलगुरूंना भेटलेलो आहोत. आम्ही वारंवार निवेदन देऊन पाठपुरवठा करून देखील विद्यार्थ्याच्या मागण्याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे आणि हे सातत्यपूर्ण आम्ही जेव्हा निवेदन द्यायचो, जेव्हा आम्ही मोर्चा करायचो, त्या मोर्चाकडे दुर्लक्ष ते करायचे, म्हणून आम्हाला नाईलाजानं उपोषणाचा मार्ग या ठिकाणी शेवटचा मार्ग म्हणून आम्हाला हा मार्ग स्वीकारावा लागलेला.
आपलं नाव?
मी अरुण मते.